Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. धर्मदंड परिवारातर्फे सर्व सनातनी हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू नववर्षात प्रवेश करताना आपणासाठी धर्मदंडतर्फे नवीन धर्मदंड महाराष्ट्राची समीक्षा या नावानं पॉडकास्ट सुरू करत आहोत. या प्रवासात आपल्या सहभागाची अपेक्षा.
नमस्कार. धर्मदंड परिवार आणि धर्मदंड न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करताना खऱ्या अर्थाने अतिशय आनंद होतो आहे. आज गुढीपाडवा, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, सकल सनातन हिंदू धर्मामधलं अत्यंत पवित्र आणि पावन मानलं जाणारं हे पर्व. या दिवशी आपल्या सकल सनातन हिंदू धर्माचा नवीन वर्षाचा आरंभ होतो आणि या आरंभाच्या पहिल्याच दिवशी आपण धर्मदंड न्यूज चॅनलच्या वतीने सर्व शहादा आणि नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर तसेच सकल सामान्य सनातन जनतेचं व्यासपीठ म्हणून शहादा नगरीत धर्मदंड आपलं स्वतंत्र अस्तित्व 3.5 मुहूर्तापैकी एक अशा पवित्र पावन दिवशी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण सर्व जनतेचं हक्काचं व्यासपीठ आपण या ठिकाणी सादर करीत आहोत. आणि या निमित्ताने शहादा नगरीत केदारेश्वराच्या पवित्र पावन भूमीत परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या महाशिवपुराण कथेचं देखील आयोजन दिनांक 1 एप्रिल 2025 ते दिनांक 5 एप्रिल 2025 या दरम्यान शहादा नगरीत साकार होत आहे. या निमित्ताने शहादा भूमीत येणाऱ्या समस्त लाखो शिवभक्तांना धर्मदंड न्यूज चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा प्रदान करताना अतिशय आनंद होतो आहे. आणि आजच्या या 3.5 मुहूर्तापैकी एक सकल हिंदू समाजाचं नववर्ष गुढीपाडवा की ज्या दिवशी अयोध्येत श्री प्रभू रामचंद्रांचं आगमन आणि त्या दिवशी सकल हिंदू समाजाला आणि जनतेला झालेला आनंद आपण गुढी उभारून व्यक्त करतो. आणि ही विजयी पताका सकल हिंदू सनातन धर्माची सदैव आपण गेल्या 5000 वर्षापासून फडकवत ठेवलेली आहे. अशा या सकल पावन पर्वानिमित्ताने आपल्या सर्व सकल सनातनी हिंदू बांधवांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या धर्मदंड न्यूज परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि शुभकामना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.